दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केलेले असताना खुलेआम फिरणाऱ्या एका गुन्हेगारास औद्योगिक वसाहत कमानी नजीक पोलिसांनी ताब्यात घेतले. अजय राजेंद्र पाटील, वय वर्ष पंचवीस, राहणार गजेंद्र चौक, पंचशील नगर, SANGLI असे संशयिताचे नाव आहे. संजयनगर पोलिसांनी सदरची कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल असल्याने अजय पाटील यास चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तरी अजय पाटील यांनी त्याच्याकडे जिल्हा हद्दीत प्रवेश करण्याची परवानगी नसताना किंवा सक्षम अधिकाऱ्याची परवानगी नसताना त्यांनी शहरात प्रवेश केला. शनिवारी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास गस्तीवर असणाऱ्या पोलिसांना अजय पाटील हा कमानीनजीक असल्याचे निदर्शनास आले. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस कर्मचारी सुमित सूर्यवंशी यांनी फिर्याद दिली आहे. Bureau report, S B N Marathi.